अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी आदेश दिल्यानंतर युवा नेते Akshay kardile यांच्या हस्ते कळ दाबून मुळा धरणातून वांबोरी चारीला पाणी सोडण्यात आलंय. मुळा धरणातून वांबोरी चारीला ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्यात आलंय. पाथर्डी नगर, राहुरी, नेवासा तालुक्यातील 45 गावातील 102 पाझर तलावांसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या वांबोरी चारी योजनेला भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष Akshay kardile यांच्या हस्ते कळ दाबून पाणी सोडण्यात आलंय. मुळा धरण परिसरात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे मुळा धरणात बऱ्यापैकी पाण्याची साठवणूक झाली आहे. मात्र नगर पाथर्डी तालुक्यात पावसानं ओढ दिल्यामुळे या भागातील पिकांना पाण्याची मोठी गरज असल्याने वांबोरी चारीला पाणी सोडण्याची मागणी लाभधारक शेतकऱ्यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्याकडे केली. त्यानंतर आमदार कर्डिले यांनी देखील तात्काळ जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्याशी चर्चा करून वांबोरी चारीला मुळा धरणातून पाणी सोडण्याची मागणी केली. 2 दिवसात मुळा धरणातून पाणी सोडण्याचे आदेश मंत्री vikhe पाटील यांनी दिले आणि बुधवारी आणि युवा नेते Akshay kardile यांच्या हस्ते कळ दाबून वांबोरी चारीला पाणी सोडण्यात आलं. यावेळी युवा नेते Akshay kardile म्हणाले, वांबोरी चारीचं पाणी प्रत्येक लाभधारक तलावापर्यंत पोहोचावं यासाठी आमदार कर्डिले यांच्या माध्यमातून 14 कोटी रुपयांचा निधी देखभाल दुरुस्तीसाठी मंजूर करण्यात आलाय. टेल टू हेड पाणी सोडण्याच्या सूचना युवा नेते Akshay kardile यांनी मुळा पाटबंधारे विभागाला केल्या. यावेळी मुळा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता गुळुमकर, उपअभियंता VD Patil, शाखा अभियंता अमोल सातपुते यांच्यासह लाभधारक शेतकऱ्यांनी देखील या निर्णयाचं जोरदार स्वागत केलंय. तर यावेळी मोठ्या संख्येनं लाभधारक शेतकरी, भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व नगर, राहुरी, पाथर्डी यातील शेतकरी यांच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस की वांबोरी चारी चं पाणी आज सोडण्याचा कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. प्रथमतः आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण vikhe साहेब यांचे मनापासून आभार की त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि आज हे बटन दाबण्याची संधी आमच्या नगर, राहुरी, पाथर्डी सारख्या असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टी व प्रमुख पदाधिकारी व जे शेतकरी ज्या वांबोरी चारी पाण्याचा लाभ घेतात अशा त्या गावामधून आलेले प्रमुख सर्वांना लाभ मिळाला. आज खरं म्हणजे गेल्या अनेक महिन्यांपासून सर्वसामान्य शेतकऱ्यांची मागणी होती की वांबोरी चारीचं पाणी सुटलं पाहिजे आणि गेल्या दोन महिन्यात आपल्याला यावर्षी परमेश्वराच्या कृपेने चांगला पाऊस पडलाय आणि चांगला पाऊस पडल्यामुळं पाणी ओव्हरफ्लो झालं आणि पाणी ओव्हरफ्लो झाल्याच्या नंतरच लगेच शेतकऱ्यांची मागणी आली आदरणीय आमदार कर्डिले साहेबांकडे की वांबोरी चारीचं पाणी सुटलं पाहिजे आणि साहेबांनी लगेचच आदरणीय पालकमंत्री vikhe साहेबांना मागणी केली की पाणी आपण आदेश दिले मुळाच्या पदाधिकाऱ्यांना तर लगेच पाणी सोडण्यात येईल आणि लगेचच पालकमंत्री साहेबांनी देखील आमदार कर्डिले साहेबांची मागणी ऐकताच लगेचच मुळाच्या पदाधिकाऱ्यांना लगेचच आदेश आणि निरोप दिला की आपण लगेचच लवकरात लवकर पाणी सोडण्यात यावं. आणि आज तो दिवस आला की आत्ताच आम्ही सर्वांनी मिळून बटन दाबून पाण्याची सुरुवात केलेली आहे. तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आता सगळ्या ठिकाणी पाऊस चांगला झालाय, पण काही ठिकाणी पावसाची थोडी कमतरता असल्यामुळं या पाण्याची त्या ठिकाणी गरज अत्यंत जास्त आहे. म्हणून दरवर्षी आपल्याला माहिती आहे की आपण सुरुवात हेडपासून तर टेलपर्यंत करतो, पण यावर्षी 100% सर्वांचा प्रयत्न हेच आहे की टेलपासून सुरुवात करावा, म्हणजे जो जिथं शेवटला पाणी पोहोचतं तर तिथं आधी पोहोचलं त्या लोकांसाठी ही अत्यंत महत्वाची आणि आनंदाची गोष्ट होईल. म्हणून तो प्रयत्न 100% यामध्ये आहे. आणि निश्चितपणे गेल्या काही वर्षापासून ही बरेच काम दुरुस्तीचं काम वांबोरी चारीमध्ये करण्यासाठी प्रस्ताव तयार केला होता. तर आतापर्यंत आपल्याला ही देखील माहिती आणि आनंदाची बातमी देतो की आता येणाऱ्या काळामध्ये वांबोरी चारी कुठंच अडणार नाही, सगळं काम सगळं व्यवस्थित चलन याच्यासाठी आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून 14 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आले दुरुस्ती करण्यासाठी. ते देखील काम आता पाण्याबरोबरच ते पण काम चालू होईल आणि निश्चितपणे भविष्याच्या वाटचालीमध्ये आमचा हाच प्रयत्न राहील की.
आज दिनांक 23/7/2025 रोजी माननीय कर्डिले साहेब यांचे सुपुत्र अक्षयदादा कर्डिले वांबोरी चारी टप्पा 1 संदर्भात 3 पंप चालू स्टार्ट करण्यासंदर्भात उद्घाटन समारंभ संबंधी आले होते. त्या अनुषंगाने आम्ही यांत्रिक विभागाचा कार्यकारी अभियंता म्हणून या ठिकाणी उपस्थित होतो. तीनही पंपांची स्थिती ही अत्यंत उत्तम आहे आणि आपण हे जे पावसाळी रोटेशन आहे, ओव्हरफ्लोचं रोटेशन, ते अत्यंत सुस्थितीत टेल टू हेड व्यवस्थितपणे राबवले जाईल. सर्व शेतकऱ्यांनी पण त्याप्रमाणे सहकार्य करावं ही विनंती.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today 24, Ahilyanagar.